डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ पिंपरी पुणे येथे विद्यापीठाचा विशेष पदवी प्रदान समारंभ शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चार वाजता विद्यापीठाच्या सभागृहात संपन्न होणार आहे. सोबतच दोन दिवसीय आठव्या आंतरराष्ट्रीय आयुर्वेद काँग्रेसचे आयोजन देखील विद्यापीठात करण्यात आलंय. यामध्ये जगभरातून तज्ज्ञ संशोधक, अध्यापक आणि विद्यार्थ्यांचा सहभाग असून आयुर्वेदातील विविध विषयांवर व्याख्यानं, शोध निबंध, सादरीकरण व विचारमंथन होणार आहे. या कार्यक्रमात डॉक्टर टोनी नेडर आणि प्राध्यापक डॉक्टर सदानंद पी सरदेशमुख यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी आणि उत्कृष्ट योगदानाबद्दल मानद डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. विशेष पदवी प्रदान समारंभ डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ पिंपरी पुणेचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील, प्रकुलपती डॉक्टर भाग्यश्री पी पाटील, कुलगुरू डॉक्टर एन जे पवार, प्रकुलपती doctor Somnath Patil, doctor D Y Patil Dnyanprasad Vidyapeeth Pimpri Pune, प्रकुलगुरू doctor Smita Jadhav, doctor D Y Patil Vidyapeeth Pimpri Pune आणि विश्वस्त व खजिनदार डॉक्टर यशराज पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण विद्यापीठाच्या H T T P S oblique W W W dot D P U dot E D U dot in live या संकेतस्थळावर तसेच डॉक्टर डी वाय विद्यापीठ Pimpri Pune H T T P S W W W dot Facebook dot com D P U dot in या फेसबुक पेजवर आपण पाहू शकता, अशी माहिती विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर जे एस भवाळकर यांनी दिली आहे. दिनांक एक आणि दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर डी वाय पाटील आयुर्वेद महाविद्यालय Pimpri Pune, International Academy of Ayurveda Pune, International Maharshi Ayurveda Foundation Netherland आणि अखिल भारतीय आयुर्वेद महासंमेलन दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमानं आठव्या आंतरराष्ट्रीय आयुर्वेद काँग्रेसचे आयोजन करण्यात आले. या दोन दिवसीय महासंमेलनास भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाचे तसेच National Commission for Indian System of मेडिसिनची मान्यता प्राप्त झाली असून याचे आयोजन पिंपरीच्या डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ सभागृहात होत आहे. या महासंमेलनाच्या माध्यमातून आयुर्वेदातील संशोधन, नाविन्यपूर्ण संशोधन, भविष्यकाळात आयुर्वेदाची व्याप्ती, गरजा, उपाययोजना आणि अनेक विकार, चिकित्सा या विषयांवर विचारमंथन होणार आहे. तसेच आंतरराष्ट्रीय संस्थांशी संलग्नता व माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुढाकार घेऊन आणलेली एकात्मिक आरोग्य योजना हील इन इंडिया या योजनांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने आंतरराष्ट्रीय आयुर्वेद काँग्रेसचे आयोजन होत आहे. ही आठवी आंतरराष्ट्रीय आयुर्वेद काँग्रेस असून यामध्ये देशातील शंभरपेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ आणि बाराशेहून अधिक राष्ट्रीय स्तरावरील संशोधक, प्राध्यापक, वैद्य आणि विद्यार्थी सहभागी होत आहेत. देश परदेशातील आयुर्वेदाशी निगडीत पाचशेहून अधिक विद्यार्थी, डॉक्टर व संशोधक आपले शोध निबंध या महासंमेलनात सादर करणार आहेत. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, पिंपरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.